नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत नागेशवाडीला साप रेस्क्यू करण्यासाठी. विहिरीमध्ये पडलेला आहे म्हणजे तरी बघू आपण त्या लोकेशनला जाऊन कोणता साप आहे का नाही, त्या जागी बघून त्याची सिच्युएशन आणि बघूया तिथे जाऊन. चालू केलास काय? हा, इथं पण आहे. मागे. आता गेट बसून आपल्याला जायचं आहे रोहिणा, रोहिण्याहून जायचं आहे आपल्याला नागेशवाडीला. तर आता आपण थोड्याच वेळामध्ये तिथे जाऊन आपण बघूयात तो कोणता साप आहे आणि कशा प्रकारे आपण त्याला रेस्क्यू करू शकतो. बघा, आता आपण आलेलो आहोत विहीरच्या गेटला. गेटपासून आपल्याला थोड्याच अंतरावर आपल्याला रोहिणा आहे. रोहिणा हा इथून 5 किलोमीटर आहे, तिथून हा 3 किलोमीटरला नागेशवाडी. तर आपल्याला शेतामध्ये पाहायच्या विहिरीमध्ये पडलेला साप कोणता आहे. आलो आहोत आपण रोहिण्यामध्ये. इथून 3 किलोमीटरवर आपलं नागेशवाडी आहे. तरी तिथं जाऊन आपण लोकेशनवर लवकरच पोहोचू त्या आणि त्या सापाला आपण रेस्क्यू करून घेऊया.
हा, चालू करू.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत लोकेशनवर. आता थोडंसं विहिरीकडे जाऊन बघूयात कोणतं साप आहे का नाही. तर त्या ठिकाणी आपण तुम्हाला बघूयात, विहिरीमध्ये जरा दाखवतो कोणतं साप आहे काय नाही. आता इथं तर ढाळे दिसल्यात आम्हाला, ढाळे खाता थोडे. चला मित्रांनो, बघूयात इथं विहिरी बशी मालकाचं नाव काय आहे इथं? मालकाला तुम्ही भेटा जरा तुमच्या. तरी बी एखादी एक आहे का द्या नाव?
झालं तुम्हाला पॅन्टचं वाटोळा. कुठं आहे रे विहीर? अशी विहीर आहे मित्रांनो, बघा, ही विहीर आहे.
हा? ए, तेवढं मध्ये काय आहे? तेवढं मध्ये काय आहे तिथे? पाण्यात आहे का हो? असं कडेला आहे.
तिकडे जाऊया का मी?
म्हणजे इकडून बघ.
तुला असं तिकडून म्हणलं का ती धोंडे यायचं घेऊन.
बांधा की त्या ह्याला बांधा ती दोरी.
होय, योगेश, आकडा.
हा, स्टिक, स्टिक. जाताना घेऊन जाऊ का? नरेश बाब फोन लावले.
कोणाच्या फोनवर?
तू जास्त थांब, स्टॉप करतो.
पोता आहे, पोत्यात टाकलास का? हा, इकडे सोड.
कुंकट टाकू?
काय ते?
सोड. परत कचरा पडत. दोरी बी धाराचं तोंड बांधून घेऊन या.
थांबायला जागा नाही.
थांबायला जागा नाही. पाणी लय खोल आहे काय?
पाणी नाही, थांबायला जागा नाही.
येवले का बघ.
हाय, माझा नरेश बाब फोन घेऊन आला.
आलं बघ. इकडे फिरला माघारी परत. अरे.
लय चुकीचं गेलं तर.
सोल खुजी पडले काय?
थांबायला मला चान्सच नाही तेवढा.
येते का बघा, हळूहळू येवलं तिकडंच.
फिरलो.
ये ना, त्यांना माणसा बघून आता.
झाल्या म्हणलो मध्ये. चांगलंच गेलो, लय अवघड आहे. होय. बरं. पलीकडं जाते तिथं. कोण जाते?
तिकून चला.
ह्या साईडने घ्या, घ्या.
चालू करू, तुम्ही कंटिन्यू चालू करा. रवा किती झाला? चालू आहे, तुम्ही बघत राहा.
अरे सरक.
काय झाले?
कोण मी? हा. पाय कसं तुले?
आलं का?
नाही.
तिकडून दिसतात
अगे एक लाकूड आहे का हातभर?
लाकूड आहे.
काय ते येळू देऊ का?
तोडून देऊ का?
उगा हातभर घे, लांब घे जरा.
हे देऊ का?
आणि घ्या, जरा लांब घे.
आई, त्यानं तोडून दिलं.
आई.
एवढी.
हा.
पाला खाऊन दे.
लांब पाहिजे रे त्याला तिकडे घ्यायला.
हो का, इकडे या. बे इकडे ये.
काय?
तू जर बाबा आपल्या नाही.
चप्पल काढून जातो तो. चप्पल निघतायची. चप्पल बसता करा.
हो बस ती.
माझ्या चप्पल.
किती आहे का इकडं आहे? किती आहे का इकडं? काय बी नाही.
कसं तर मोडून द्या की, कशाला आता?
अबे मोडून देतो लांब सुद्धा काय. नीट धर हं. हे चाललं, टच कर का? टच कर मोबाईल.
जाय ना.
त्याला बांधायला दूर गेली नाही काय?
काय?
हाय खाली
बांध. ते तोंड बांध.
<laughs>
झाडून पकडून सोडतात. हे पोतं भरतात मोठं लटून.
सगळे ते बी पकडून
सापड दिसलं तर.
पकवर.
ते काय?
सोडू का तिकडे तो?
हा?
सोडू का त्याला?
हा, मी येतो.
नाही, तुला सापडत नाही.
सोबतच येतो की, टेन्शन काय तुला?
व्हिडिओ बंद करू फक्त, वर यायचं फक्त बंद करू. हा? वर यायचं फक्त बंद करू.
वर यायचं कोणा बंद करू नको.
हा हा माझ्या हा हा.
चालूच राहू दे.
तुझं मला ये, तू जाशील तिकडे माझ्यासोबत.
ए जाणार.
वरे बघ नको योगेश, माती गळते बघ त्या बघ.
आता ह्याला कसं बंद करावं? असं ना.
हा घोणस जातीच्या सापाला आत्ता आपण रेस्क्यू केलेला आहे, ते पण हिरीत जाऊन. तरी आपल्या यूट्यूब चॅनलला पूर्ण व्हिडिओ बघू शकता.